विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कुठल्याही दोन अंकी संख्येपासून ते कोणत्याही चार अंकी संख्येपर्यंतचे कोणत्याही संख्येचे पाढे सहज बनवू शकतात. यासाठी अट फक्त एवढीच आहे की तुम्हाला बेपासून म्हणजे दोनापासून ते 9 पर्यंत पाढे पाठ असणं गरजेचं आहे. ठीक आहे. हे जर पाढे तुमचे पाठ असतील तर तुम्ही कुठल्या अंकी संख्येपासून ते कोणत्याही चार अंकी संख्येपर्यंतचे पाढे सहज बनवू शकतात. कसं बघूया आपण. 30च्या पाढ्यामध्ये दशक स्थानी 2 आहे, एकक स्थानी 1 आहे. पहिल्यांदा आपण दशक स्थानचा जो अंक आहे त्याचा पाढा लिहून घेऊया. दशक स्थानी कोणता अंक आहे? 2. बोला दोनाचा पाढा. ठीक आहे. हा आपण काय केला, या बाजूला दोनाचा पाढा लिहून घेतला. आता एकक स्थानी किती आहे? 1 आहे, बरोबर. आता एकाचा पाढा लिहून घेऊया. येतो एकाचा पाढा? बोला. 1
2 3 4 5 6 7 8 9 10.
आता 10 लिहिताना मात्र 1 इथे लिहायचा आणि 0 इथे लिहायचा. ठीक आहे. जेव्हा दोन अंकी संख्या येईल पाढ्यामध्ये तेव्हा ती संख्या थोडी वेगळी लिहायची. या ठिकाणी मी काय केला, 0 वेगळ्या चौकोनात लिहिला आणि 1 वेगळ्या चौकोनात लिहिला. आता जिथे दोन अंकी संख्या आली आहे तिथे फक्त बेरजेचं चिन्ह द्यायचं. ठीक आहे. आता काय करायचंय बघा, 21चा पाढा आपल्याला तयार करायचा आहे. जिथे जिथे एक अंकी संख्या आलेली आहे ती संख्या जशीच्या तशी लिहायची. इथे 2 आहे, इथे 1 आलेला आहे म्हणून इथे लिहायचं 21. इथे 4 आहे, इथे 2 आहे म्हणून लिहायचं 21 दुणे 42. 6 आणि 3 21 त्रिक 8 आणि 4 21 चौक 10 आणि 5 21 पाचा 12 आणि इथे 6 दिलेले 12 सत 126, 12 7 14 आणि हे 7 147, 21 आठ 168, 21 नवे 189. आता इथे फक्त काय करायचं लक्षात घ्या, याची आणि याची बेरीज करायची आणि हा शून्य जसाच्या तसा पुढे ठेवायचा. 20त 1 मिळवले किती होतात? 20त 1 मिळवल्यावर 21 आणि हा एकक स्थानचा शून्य असाच ठेवला. किती झाले? 21 आहे 210. असा तुम्ही कितीचाही पाढा तयार करू शकता. ठीक आहे. अजून एक उदाहरण घेऊया आपण. 53चा पाढा बघूया आपण. असा करता येतोय का आपल्याला? येतो का 53चा पाढा आपल्याला? नाही येत. पण या ट्रिकने आपल्याला 53चा सुद्धा पाढा तयार करता येईल. बघा आता पहिल्यांदा काय करायचं, पाचाचा पाढा लिहून घ्यायचा. 5 1 5, 5 दुणे 10, 5 3 15, 5 4 20,
पाच पाच 25, पाच सक 30, पाच साते 35, पाच आठे 40, पाच नऊ 45, पाच दहा 50.
ठीक आहे. आता इकडे तीनाचा पाढा लिहिताना काय लक्षात ठेवायचं? फक्त दोन अंकी संख्या आली की त्यातली दशक स्थानची संख्या थोडी बाजूला लिहायची, अंतर ठेवून लिहायची, बरोबर? मग तीनाचा पाढा म्हणूया, पटापट म्हणायचा आहे. तीन एक तीन. आता तीन चोक 12 लिहिताना एक बाजूला लिहायचा, दोन एकक स्थानी लिहायचा व्यवस्थित. तीना पाचे, तीन सक, तीना साते, तीना आठे, तीन नवे, तीन दहा. ठीक आहे. आता जिथून दोन अंकी संख्या आलेली आहे पाड्यामध्ये, त्या ठिकाणी काय करायची? रेषा मारून घ्यायची. ठीक आहे. आणि यांना सगळ्यांना बेरजेचं चिन्ह द्यायचं. बघूया होतोय का पाढा आपला तयार. ठीक आहे. आता या ठिकाणी 53 एक 53, 53 दुने 53 त्रिक. आता 20त एक मिळवले, किती झाले? 20त एक मिळवला, किती झाले? 21. आणि हे दोन जसेच्या तसे पुढे लिहिले, किती झाले? 25 मध्ये एक मिळवला, 26. आणि हे पुढे पाच जसेच्या तसे. 30त एक मिळवला आणि आठ जसेच्या तसे. 35 मध्ये दोन मिळवले, 35 मध्ये दोन मिळवले आणि हा एक जसाच्या तसा. 40 मध्ये दोन मिळवले, चार जसाचा तसा. 45 मध्ये दोन मिळवले, 47. एकक स्थानचा सात जसाच्या तसा. 50 मध्ये तीन मिळवले आणि शून्य. आता तुम्ही हा जर 53चा पाढा कॅल्सीवरती करून बघितला तर तो असाच असणार आहे. म्हणजे आपल्याला फक्त ही एक ट्रिक वापरली आपण की एकक आणि दशक स्थानचा पाढा लिहायचा आणि एकक स्थानचा पाढा लिहिताना जिथून दोन अंकी संख्या त्या पाढ्यामध्ये यायला सुरुवात होते त्यातील दशक स्थानचा अंक थोडा बाजूला लिहायचा, थोड्या अंतरावर लिहायचा आणि एकक स्थानच्या अंकाच्या अलीकडे काय करायची? रेष मारायची. आधीच्या पाढ्यामध्ये इकडच्या आलेल्या पाढ्यातील दशक स्थानची संख्या मिळवायची आणि पुढचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक जसाच्या तसा लिहायचा. तुम्ही 1000 पर्यंत कुठलाही पाढा अशा प्रकारे तयार करू शकता. आलं लक्षात? म्हणजे चार अंकी संख्येपर्यंत कुठलाही पाढा अशा प्रकारे तुम्ही तयार करू शकता.